हाय हॅलो नमस्कार, कसे आहे तुम्ही? मीही छान आहे आणि तुम्हीही मजेत असाल. I hope मजेत असायलाच हवे. तर नवीन दिवसात छानशी नवीन सुरुवात झाली आहे. आजकाल जी माझी मॉर्निंग आहे थोडी लवकर होत आहे, माहीत नाही का बरं. तर लवकर झाली म्हटलं थोडंसं मग नेहमीप्रमाणे रुटीन, सकाळी उठल्यावर ग्लास दीड ग्लास गरम पाणी प्यायचं कोमट करून आणि एक एक अर्ध्या तासाने किंवा अर्ध्या तासाने, फारच फार मी अर्धा तास तरी वेट करते. नंतर मग चाय घेते, चहा काडी लागतेच मला. आणि चहा वगैरे घेण्यानंतर मग माझं जे कामाचं रुटीन स्टार्ट होते. आणि चला आता म्हटलं आज घरात सर्वात आधी झाडू वगैरे मारून घेऊया, कारण की मॉर्निंग आहे थोडी लवकर होत आहे. आणि म्हटलं चला आता जवळजवळ साडेसहा ते पावणे सात वाजले असणार, मग झाडू वगैरे मारायला घेतला. आणि मधल्या रूममध्ये काही कचरा होत नाही, कारण की इथं आम्ही खूप कमी राहतो आणि आम्ही तर बिलकुल कोणतं काम असेल तेव्हाच येतो. आणि रूचं होते कसं, तर ती खेळते वगैरे आणि मग ते दिवसभर या रूममध्ये येत नाही, मग त्यामुळे ही रूम जशी तशीच राहते. त्याच्यामुळे यामध्ये रूममध्ये काही पसारा वगैरे जास्त काही होत नाही. आणि मग पूर्ण रूमला झाडू वगैरे मारून घेते, कचराही मी सकाळीच टाकते, त्याच्यामुळे मग बाकीचे मग कामाला मी स्टार्ट करते. आणि भांडे वगैरे जे आहेत ना ते पाणी किंवा चाय बनेपर्यंत म्हटलं तितका वेळ आपण काय करायचं, त्या वेळेमध्ये मग ते भांडे वगैरे रॅकमध्ये जिथच्या तिथेच ते लावून ठेवते, कारण की आठ वाजता मग मी नाश्ता वगैरे बनवायला करते घेते, असं माझं रुटीन ठरलेलं असतं. आणि चला आता मग आता झाडू वगैरे मारून घेतला, स्टँड वगैरे जे आहे ना आता याचा उपयोग होणारच आहे. आता सडनली थोडा लवकर झाला उन्हाळ्यामध्ये, कारण की तुम्हाला माहिती आहे वातावरण कसं आहे, त्याच्यामुळे मग नाही का कपडे काय घराच्या बाहेर आणि बाहेरच्या आतमध्ये असं चालू होतं, त्याच्यामुळे मग त्याचं होतं. आणि दूधवाला दादा आले तर मी साईडला इथे दूध ठेवला. आणि आज ब्रेकफास्टमध्ये आज बनवणार आहोत, त्याचं कारण सांगते मी तुम्हाला, कारण की रोज आपल्याकडे कसं राहते पोहा उपमा हे खाऊ खाऊ आपण ही बोर होतो, त्याच्यामुळे म्हटलं मी रात्री थोडंसं नाही एक्स्ट्राच्या पोळ्या बनवून घेतल्या आणि आज मी तोच नाश्ता बनवणार आहो. तर एक्स्ट्राच्या पोळ्या होत्या, त्याच्यामुळे तुम्ही असं म्हणू शकता पोळ्यांचा चिवडा, आता व्यतिरिक्त काहीही नाव देऊ शकता, पण आमच्याकडे त्याला तेच म्हणतात. तर म्हणजे त्याचीच तयारी चालू आहे आणि खायलाही छान लागतो. तर अधूनमधून मी बनवत असते, तर म्हटलं यावेळेस ही रेसिपी तुमच्याशी निवांत अशी शेअर करावी, कारण की माझ्याकडे आज भरपूर वेळ होता आणि थोडीशी मग लवकर माझे कामं जे आहेत ना ते स्टार्ट केले होते. आणि सकाळी सकाळी मस्त असे गाणे लावले आणि गाणे ऐकत आपले कामं जे आहे ना ते करायला स्टार्ट केले आहे. इथं जे चॉपिंगचं आहे सर्व कट करून घेतलं, तर बघू शकता माझ्याकडे अशा तीन चपात्या रात्रीच्या उरल्या आहे. असं असं माझ्याकडे उरत नाही, मी एक्स्ट्राचे टाकल्या, कारण की आपण नेहमी नेहमी तेच खाऊन नाश्त्यामध्ये बोर होतो. तर चला मी याला नाही का तुकडे, आमच्या याला तुकडे म्हणतात, तुम्ही तुकडे म्हणू शकता. तर मी तुकडे करून नाही का हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहो. याला थोडंसं तुम्ही पेस्ट करावे लागेल, म्हणजे थोडी जाडी अशी, म्हणजे खूप सॉफ्ट पण नाही, थोडीशी बारीक मी यांची पेस्ट करून घेणार आहो. आणि खरंच खूप छान लागते, तर एखाद्या वेळेस बनवा आणि हेल्दीही राहते. तर चला तर मी हे मिक्सरला लावून घेतलं आधी आणि चला तर मग बनवायला घेते. आणि त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं, म्हणजेच हो त्याला तुम्ही काला म्हणू शकता, आमच्याकडे तर कालाच म्हणतात. तर चला मी ते कढई ठेवली आहे, कढईमध्ये छान असं तेल टाकून घेतलं. तेल छान तापलं की नॉर्मली जसे आपण भाजी बनवतो तसंच बनवायचं आहे, पण चव खूप छान लागते.
आणि एखाद्या वेळेस बनवलं तर खरंच खरंच खूप भारी वाटते. तसंच मी घेतलं आहे आणि तर शेंगदाणे टाकले. शेंगदाणे छान असे फ्राय झाले की त्याच्यामध्ये मग बाकीचं जे आहे ना, सिम्पल रेसिपी आहे पण छान आहे. नंतर आपण एकच एक खाऊन खूप बोर होतो, त्यामुळे असं काहीतरी आपण ट्राय करत असतो. आणि मी रात्रीच विचार केला की सकाळी आपण असं बनवूया, त्यामुळे मी एक्स्ट्राच्या चपात्या वगैरे ज्यांना बनवून ठेवल्या होत्या. तर चला इथं शेंगदाणे छान असे फ्राय झाले तर मी साईडला काढून घेतले आहे. आणि रूसुद्धा उठले, तिला तर मी तू दूध जे आहे ना तिला दुसऱ्या भांड्यामध्ये थोडंसं क कोमट करून घेते जरा, तिला तर पण दूध वगैरे देते. आणि आता हे पण येण्याची तयारी असते, सव्वा आठ साडेआठ वाजेपर्यंत आमचा नाश्ता जवळजवळ होतो. त्यामुळे मग मी नाश्ता बनवून घेते आणि मग लगेच स्वयंपाकाला लागते. किंवा मग जर भाजी जी झटपट होणारी असली तर मग मी सगळे कामं आवरून घेते आणि मग निवांत तसं स्वयंपाक करायला घेते. चला तर तेल छान तापलं आहे, त्याच्यामध्ये जिरं मोहरी ॲड केली, मग मिरची आणि कांदासुद्धा हे छान असे परतून घेतले याचा कलर चेंज होईपर्यंत. आणि छान असा परतून झाला किंवा छान अशी स्मेल यायला लागली की मग त्यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे टमॅटो. मी टमॅटो ॲड करून घेते. छान टमॅटो असं जर नरम पडला, सॉफ्ट झाला की त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकायचं आहे. आणि मग वरून तुम्ही कोथिंबीर ॲड करू शकता. अशी सिम्पल रेसिपी आहे पण खूप छान लागते. आणि पोळ्याचंच नाही तर तुम्ही भाकरीचासुद्धा असा बनवू शकता. भाकरीचा तर अतिउत्तम आणि पचायलासुद्धा खूप हलका आहे. पण सहसा आमच्याकडे भाकरी अजिबात उरत नाही आहे, त्याच्यामुळे मग भाकरीचं काय म्हणत नाही, पोळीचा वगैरे तरी बनवून घेते मी. तर हळद मीठ टाकले, नंतर मग आपण तो बनवलेला तुम्ही काला म्हणू शकता किंवा तुकडे जे असेल ते, तर मी त्याच्यामध्ये ते टाकून दिलं आणि छान असं फिरून घेतलं. आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी शिपडायचं कारण ते सॉफ्ट होईल थोडं. आणि म्हणजे मग कसं की थोडंसं नाही का त्याच्यामध्ये सॉफ्टपणा राहील, तर तुम्ही पाणी नाही टाकलं तर खूप जास्त नाही का असा ड्राय होणार आहे तो, त्याच्यामुळे एवढी भाजी काही त्याची टेस्ट लागणार नाही आहे. तर तुम्ही असं करून बघा, खरंच खूप छान बनते. तर मी असं फिरवून घेतलं आणि वरून मग शेंगदाणे आणि कोथिंबीर टाकली आणि खरंच खूप छान असा बनवून झाला. आता चला आता आम्ही ब्रेकफास्ट करतो. सोबत होता मग हा आता पोळी पोळ्याचा चिवडा म्हणू शकता तुम्ही. आणि सोबत होता मग एक आंबे होते घरामध्ये, तर मग मी आंबा वगैरे कट करून घेतला आणि छान असं ब्रेकफास्ट करायला बसलो. याचं कॉम्बिनेशन खूप छान वाटत होतं आंबा आणि चिवड्याचं. तर खरंच आणि दोन मिनटं तुम्हाला वाफ देऊन काढावं लागणार आहे, वाफ द्यायची आणि लगेच मग होतं. आणि याचं कॉम्बिनेशन खरंच खूप भारी होतं. आणि छान असं आम्ही नाश्ता करून घेतला. आणि नाश्ता वगैरे झाल्यावर मग बरीचशी कामं होती, मग ते आवरायला घेतले. ते आवरण्यात झालं आता माहिती नाही कसं होतं, जेव्हाही मी ब्लॉग शूट करते तेव्हा माझ्याकडे चण्याची डाळ आणि ढेमच्याचीच भाजी असते. त्याच्यामुळे म्हटलं आज काय रेसिपी मी पूर्ण सविस्तर शेअर करणार नाही आहे. आणि असं का माहीत नाही होत आहे, जेव्हा मी हेच भाजी बनवते तेव्हा असं नेमकं मला ब्लॉग बनवायचं असतं तर होते ना, त्याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे भरपूर भाज्या राहतात पण माहीत नाही तसं का होते. तर तेव्हा चला तर मी ते डाळ वगैरे सकाळीच भिजू घातली होती, तर ही पण छान भिजली आहे. आणि थोडीशी मी जास्तच बनवते कारण की आम्ही नाही काय पोळी पोळीच्या सोबत तरी कमी पण सहसा चम्मचने खूप जास्त खातो. आणि आता वातावरणसुद्धा पावसात झाल्यामुळे नाही का थोड्याशा ड्रायच भाज्या नाही का छान वाटतात म्हणजे. चला तर मग पटपट जे आहेत माझ्या घरचे कामं मी आवरायला घेतलं. आणि ब्लॉगच्या वेळेसच मला नेमकं होते कसं, जेव्हा मला ब्लॉग बनवतात तेव्हाच माझ्याकडे हे रेसिपी असते, पण आता असो. तर चला नॉर्मल बेसिक मसाला मी ॲड करते आणि तुम्हाला माझा कुठल्याही प्रकारे मी मसाला भाजीमध्ये ॲड करत नाही. तर सिम्पल रेसिपी आहे आणि लास्ट ब्लॉगमध्ये मी सविस्तर रेसिपी शेअर केली आहे, त्याच्यामुळे म्हटलं आता काही ती रेसिपी काही शेअर करणार नाही आहे.
आणि बाकीचे जे कामात माझे सगळे टोटली झाले होते. त्याच्यामुळे म्हटलं चला मी पटकन एका लास्टला ही भाजी बनवून घेणार होती आणि मग पटकन मग आता जेवण घेऊया गरमागरम असं ठरलेलं होतं. आणि सिम्पल जो ना आजचा ब्लॉग होता, जाहीच काहीच नाही, कारण की जे काही मॉर्निंग रुटीन होतं म्हटलं तेच मी तुमच्याशी शेअर केलं आहे. आणि पटपट घ कसं होते, लवकर उठल्याने कामही पटकन होतात आणि सगळं जे आहे ना आपलं म्हणजे एक फ्रेश होते आणि मग पटापटाचे कामं करायला एनर्जीसुद्धा मिळते. तसंच माझं होत आहे आता बऱ्याच दिवसापासून जे आहे ना माझं रुटीन पूर्ण चेंज झालं आहे आणि थोडंसं लवकर होत आहे. लवकर उठल्यामुळे कामं जे आहेत ना थोडेसे लवकर होत आहे. तर चला आता पटकन मी माझे नाही का भाजी वगैरे तर बनवून घेतली आहे. आणि चला म्हटलं हे तर भाजी तर शिजू शिजेपर्यंत मी पण बाकीचे राहिलेले थोडेसे कामं होते माझे, मी ते आवरून घेतो. आणि चला ब्लॉग मी इथं सेंड करते. कसा वाटला आजचा ब्लॉग ते नक्की सांगा. जर चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून जे काही व्हिडिओ टाकेन ना मी त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला इथंच ब्लॉगचा शेवट करते. तर बाय बाय.